सनलुक इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये स्नेहसंमेलन साजरा. आपल्या मुलांना घडवताना जाती धर्माचा विचार न करता वैज्ञानिक दृष्टिकोनांवर भर देणं गरजेचं आहे. तसेच विद्यार्थ्यांना आणि मुलांना शिक्षणातून कसं घडवता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन भंडारा जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांनी केले. लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथील सनलुक इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये सव्वीस जानेवारी रोजी गणतंत्र दिनाचं औचित्य साधून आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनादरम्यान अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, सनलुक स्कूलच्या माध्यमातून मुले उत्कृष्ट घडतील अशी आशाही त्यांनी व्यक्त करत शाळेचे कार्य आणि सुरू असलेली शैक्षणिक वाटचाल यांची त्यांनी भरभरून कौतुक केले. तसेच एका छोट्याशा कथेच्या माध्यमातून लाखांदूरचे गट शिक्षणाधिकारी बी यू वरावटे यांनी उपस्थित पालकवर्गांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिले. या स्नेहसंमेलनादरम्यान चिमुकल्यांनी सादर केलेल्या कलागुणांनी उपस्थितांची मनं जिंकली, तर कॉन्व्हेंटमधील चिमुकल्यांच्या प्रजासत्ताक दिनावर आधारित इंग्लिशमधून दिलेल्या भाषणांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध करून सोडले. यात विशेष सांगायचं म्हणजे अगदी तीन ते सहा वयोगटातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मंचावर येऊन इंग्लिशमधून दिलेलं भाषण कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन लाखांदूरचे गट शिक्षण अधिकारी बी यू वरवटे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला सह उद्घाटक म्हणून भंडारा जिल्हा परिषद सदस्य रसिका रंगारी, अध्यक्ष म्हणून भंडारा जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश ब्राह्मणकर, बी एस एस एसचे अध्यक्ष मनोज बनसोड, विरली बुद्रुकच्या सरपंच गोदावरी महावाडे, माजी उपसरपंच मिलिंद सिंहगडे, विरली खुर्दच्या सरपंच शारदा पारदी, पाहुणगावचे सरपंच संदीप कोरे, डोके सरांडीचे सरपंच सुधीर मिसार, धामणीच्या सरपंच संगीता हुमने आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सनलुक इंग्लिश कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका योगिता महावडे यांनी सांगितले. संचालन शिक्षिका प्रियंका चुटे यांनी केले, तर आभार वंदना ढोरे यांनी मानले. पालकांच्या मेहनतीला शाळेचा सलाम. आपली मुलंही शर्यतीत राहावं या उद्देशानं स्वतः मोलमजुरी करून हलाखीच्या परिस्थितीतही आपल्या पाल्यांना शिकवणाऱ्या काही पालकांचा स्नेहसंमेलनादरम्यान शाळेतर्फे त्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. संचलनातून जिंकली उपस्थितांची मनं. कार्यक्रमाचे संत्र संचालन शाळेच्या शिक्षिका प्रियंका चुटे यांनी केले, तर संचलनादरम्यान त्यांनी सादर केलेली स्लोगन, शायरी आणि त्यांच्या वक्तृत्वानं उपस्थित पाहुण्यांसह उपस्थित सर्वांची मनं जिंकली. विशेष म्हणजे आयोजित कार्यक्रम चिटकुल्यांचे सादरीकरण आणि कार्यक्रमाचे संचालन या सर्वांच्या उपस्थितींनी भरभरून कौतुक केले. साजन बोकडे, जिल्हा प्रतिनिधी, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.